आता बंद बिंद करून ठेवतो फोन फ्लाईट मोड टाकून.
नवीन नवीन असला ना
काय काय हा
पाणी दे ना इथं. पाणी
मजा येते.
काय बाबा
कांदे कापून देतो आपल्याला खायला.
पाणी देव, पाणी घेतलं
काय सांगू आपण
जोरदार अशी तयारी चालू आहे केळवणाची.
काय ती
एक नंबरच आहे रे.
पाणी टाक रे.
अक्का मसूर ना चिकन उतरवते आता.
होय.
हा एक नंबर मस्त रे.
नमस्कार मंडळी, मी पिंट्या.
मी सुप्रेश.
मी बाळ्या,
मी बाबू
मी बबलू.
काय कोण कोण गबलू?
बबलू. बाकीचे कुठे आहेत?
टोमॅटो घ्यायच्यात.
बाकीचे काय नाग्या शेट सामानाच गेला आहे, तो येतो आहे.
ए त्याला फोन कर, बोनसाने हे पाठव म्हणून सांग, नाही तर आपल्या नारळ ब्लॉग घेऊन येईल.
गंप्या काय बाहेरगावी गेलेला आहे. आणि आज कॅमेऱ्याच्या मागे आपलं रोशन असतो नेहमी, पण आज नाही तो, लग्नानिमित्त काय त्याच्या काम आहे ती बिझी आहे तो.
काम कसली काय मेला घरात बाहेर पण नाही पडत आहे.
काय काम कशी काय लग्न आहे त्या घरातनं बाहेर आता ना नंतर नाही पडणार तो.
पहिला तर आपल्या व्हिडिओ करता बोलवायचा, आता
अरे
आता आपला त्या
बोलून पण
एकाने बोला काय
बोलवला.
येत नाही.
कुठे फिरवू कॅमेरा?
पण
तर आम्हाला सांगितलं नाही रोशननी, लग्नाची गडबड आहे माझी,
एकाकडे फिरव ना आवाज जाता.
ते आपली हे पिशवी दे बरी, पिशवी दे छोटी वाली.
काय काय तयारी करायची आहेत, तर त्याचा काय काय चालू आहे. आम्ही एकदा जाऊन आलो, हा बसलो होता खुर्चीत.
जसं काय पहिल्यांदाच लग्न करता येतं आता बाहेरच पडत.
हा पहिले किती लग्न करतात
नाही हो.
हा होती, मी बघितली.
हे पण सांगितलं बघा त्या रोशनला, माहिती आहे का?
हो बोलूया, जेवण झालं की बोलूया.
त्यात म्हणजे पहिला जेवण झालं नंतर फोन करायचा.
जेवण झाल्यावर ना
शेवटला येणारच आहे का?
त्याचा केळवणाचा व्हिडिओ आज.
मग माहिती आहे, मग शेवटला बोलवायचंच आहे त्या.
मग आपल्या उपाशी मंत्रिमंडळातून त्याला आज केळवण देणार आहेत आपण.
केळी काय आहे?
हा साधा आहेत.
केळी
काय दोघं बोलतात एकत्र, काय कुठं फिरवायचं समजत.
समजत नाही.
पण लग्नाची एवढी 2-3 महिना आधी तयारी कसली मग काय कळत नाही रे. आज व्हिडिओची जागा आम्ही बदललेली आहे, कारण का रोशनचं केळवण आहे, त्याच्यामुळे म्हटलं नवीन जागा शोधूया आणि नवीन <laughs> जागे व्हिडिओ बनवूया म्हटलं केळवणाचा.
जागा नाही, नवीन जागा म्हणजे सबस्क्रायबर आहे आपले पण.
हा
आपण व्हिडिओ करतोय ते कोण आहेत माहिती आहे?
हां
कोण आहे? व्हिडिओ बघतात आपल्या.
हा रे हा हा त्यांची रिक्वेस्ट होती की काय माझ्या घरी करा म्हणून.
समजलं ना? नाव काय? नाव काय? नाव काय?
बावकर बावकर
बावकर.
बावकर.
हे पण मी काय म्हणतो माहीत आहे, आता रोशनला आपल्याला थोडी थोडी मदत करायला पाहिजे
ते या बात थांबा.
नाही
सर्वांनी. म्हणजे कसं काय सांगेल बाबा हे करायचं रे, आज ते करायचं, जा कोणा सांगेल त्यांनी, घरात लपून राहू नका.
तर खायला फक्त जाणार, बाकी काय.
आता आपण व्हिडिओ हे झालं, लग्न झालं काय खरं नाही.
कसं आहे माहिती आहे, आपली तारीख माहिती असताना पक्की कधी झाली आहे ती, तर आपण पण तयारीच लागलो असतो रे.
मला टेन्शन आहे, लग्न झालेलं वाटत नाही मला.
हा
आपलं आपसच करायला लागणार व्हिडिओ. एक तर माहिती आहे ना काय परिस्थिती आहे.
काय आजचा मेनू काय पिंट्याचा?
आजचं मेन म्हणजे रेग्युलर म्हणजे कसं आपला नेहमीच खास म्हणजे चिकन आहे.
आता रेग्युलर आहे रे.
सुब्रेश इकडे.
चिकन.
चिकन, हा चिकन आणि आपली मसूरची आमटी आहे. आज आपण त्याला काय बोलायचंच नाही काय बनवतोय तर ताट एवढा
आज मला करा
स्पेशल आहे.
मोठा पुढ्यात भरून द्यायचा.
कलेजी फ्राय पण आहे.
बारी पिटायला
हां, सगळ्या गोष्टी आहेत आपल्या इकडे.
चिकन चिकन कोण बरं
तो सांगतो नाही मी काही जास्त खात नाही जास्त.
पैसा आणेल तेव्हा
आज आपण भरवायचं आहे त्या.
तो वेटिंग आहे सट्टा म्हणून भाऊ वेटिंग आहे.
किती आणायला लागेल ना. आहे गाड्या ठेवस पण.
तर रुपेश इकडे नेहमीप्रमाणे त्याचं काम करतोय.
काय मग जत्रे बित्रे येणार रात्री देवीच्या जत्रे बित्रे जाऊया रात्री देवीच्या. दादा भाड्या जाणार आपण ती काय तर
राईस झाला
आणि टीसी दिली असती पत्रिका दे जाऊन दे.
होत आहे म्हणजे आपली
तर
टिसिन खाली पाडला नव्हता.
डाळ कसली आहे?
तुझी त्याची चुकी.
मसूरची आमटी आहे.
मी झोपलो
पाय झोप नेमकी लागली चांगली.
नाही होतास कुठे तू?
नारळ आणायला गेलेलो.
हां काय चालेल, दे सुप्रेशकडे दे.
दे चल आता तेल आणजा. नारळ आणाय गेलो.
अरे एकदा सांगता येत नाही.
शाल आणले का?
जा जा जा, तेल घेऊन ये जा.
शाल
तेल आणजा.
हां
सत्कार करूया की रोशनचा
हो करायला लागेल.
हो हो, नंतर ना शेवटला ना
करूया करूया शेवटला.
शेवटला
जेवताना कर.
पण ह्या आणल्याच आहे.
नाग्या
काय
हा हा जातो बाय.
तू तोपर्यंत तेल घेऊन ये जा. Bye bye.
तोपर्यंत दाखव तिकडे पिंड्या काय
रोशन गाडी नेऊ नको, चालत जा.
ते त्याचं काय ते पाना बिना काढून करूया. शाल आहे माझ्याकडे.
हे मोऱ्या घेऊन ये. असंच म्हणतात ना काय दा. होय त्याला सरळ फुटत बघूया तरी काय आता. ती ना हाय सरळ बाबू. हाय करता मनापासून करता बघ तरी मनापासून
कसं आहे? अरे काय आला घशात गेला?
नाही इथे नाही टिकत.
काय मसाला असतं तिकडे
ए पिंट्या बघ तेवढा बस ना.
करू नको. खाली लागलं चांगला धुवायला लागलं.
बर्थडे ना
काय होतं सुप्रे?
हसतोय रे हसतोय.
हां
काठी जाणार ती
कबाब
कोणाला काय समजत नाही.
कबाब
बाबू आधी करा रोज.
मस्त रे. मसाला लावायचा ना सुप्रेश?
भात झालेला आपला उतरून ठेवलाय खाली. आणि आता इथं कबाब सुप्रेश भाजतोय.
कबाब.
डाळीची पण रेसिपी एकदा दाखवा, फेमस आहे तुझी.
फेमस आहे बाबा मसूर.
मसूरची डाळ. कमेंट्स होते मागे, डाळीची रेसिपी दाखवा.
बाबूचा रेकॉर्ड ठेवलं बरोबर बोलायचा. बाबूचा रेकॉर्ड ठेवलं बाबू
कोणाचा कोण
कबाब टाकलेला इकडे.
खाऊ नाहीस काय?
बोजा मोरे घेऊन जा जरा.
मोरया नको, आणू नको तिथं खाऊ ना.
बबलू इकडे काय करतो बबलू?
तसं सोलतो रुपया बस एवढी.
पत्रा घेऊन जा नाही
काय अजून सोलो
या सुप्रेला सुप्रेला.
चिकन मध्ये पण लागेल ना.
कढीपत्ता पण आहे ना?
मी
नागे विचार फोन करते.
काय खाऊन आणताय?
एक सोलतो कांदा. हे पिंट्याचा लसूण बस. बोललो होतो नक्की ना.
नागे राहिला कुठं ब?
बोललो दाखवतो मारतो.
तेल अजून तेल लागणार आहे.
काय माहिती आता परत गेला की तेला नाही. काय रे बाबू
पीस बीस पण घेऊन ये.
कसला
आता बोलला ना.
काळीज काळीज भाजलाय बाबूने.
त्याविषयी एवढा मोठा भाजला मी.
कबाब कुठे? कबाब खाल्लात पण
खाल्ला तुम्ही खाल्ला रे
नाही मग खायचा आता.
कसा आहे? मस्त.
मग काय खाल्ला
कसा लागता?
संपाला.
मी आलो ना मस्त लागतो त्याचा. अरे कामेला तेला नाही गेला तर
काय माहिती, मी खोबरा किती काय माहिती, लिंबू कांदा भारी कापला जायचा.
हे नागे राहिला कुठं गेलात कुठं तुम्ही?
खोबरा किसा
वर ठेव, वर ठेव, खाली कचरा झाले त्याच्या
सुप्रेश नाग्या कुठे गेला?
नागे मेला रे, घ्या ना, हा ना पाठवलं ते तेल.
निवड घेतले.
चल नागे ये लवकर रे मेला.
तू उतर ना, ती धुणार कशा तू आहेस?
काय करायचं त्याचे काढूया ना.
तर म्हणजे नागे आलाय आता.
त्या कशा
तुझं घे
किती वेळ किती तासानं आलास तू?
अरे मी काय करू रोशन दादा खाली घरी अर्जंट काम निघाला म्हणून थांबायच लागला
तरी तू जयास अर्धा तास लागला घाटींवर.
ना.
तो मसाला खायचं
तो परवा आणलेले.
ते चल दादा काय बनवतोय आता?
चिकन 65
चल लवकर फटाफट बनव, काय भूक पण लागले आता.
तो ग्रेव्ही डबल आहे. ढवळला कशा रे? ढवळलेला कशा?
डाळी
छोट्या कधी आला रे?
मी करत होतो मगापासून.
छोट्या होता करत, आता माझ्याकडे कॅमेरा आहे. तर सांग काय काय टाकतायस तू बाबा, मला नाही बोलतोय.
बिंडो खरोखर
ह्याला काय बोलायचं तेच समजत नाही आम्हाला. आता म्हणते तुम्हीच काय ते सांगा.
तू काय माझ्याकडे घेतलाय कॅमेरा?
आता झणझणीत चिकन पण आज वेगळा चिकन आहे ना?
होय
कसला चिकन आहे?
काय पण तो
मात द्यावं जरासा दे.
काळीज आहे.
काळी नाही का मातीसारखं लागतं.
इथे कोण टाकलं?
आता काय टाकलं?
चक्रफूल
कसला चक्कर कसला काय कुठला एकदा चांगलंच भेटला तुम्ही.
चक्रफूल.
आनंद भेटले. मग वेळ येईल म्हणतो मला पण सांगा बोलवा घरी कार्य असला की नाही
कांदा अजून टाक, कांदा अजून टाक.
हळू तो बनव किती खोबरा
खोबरं टाकून घेते.
सगळं टाकलं.
नीट तरी पकडते.
करायची म्हणून व्हिडिओ करू नको, समाधान. हा
खोबरं टाकून घेतलं भेंड्याचा नाही. खोबऱ्याचं चिकन आहे भेंड्याचा. वेगळी रेसिपी नाही.
ओला खोबऱ्या, खोबऱ्याचा चून आहे,
खोबऱ्याचं चून, ओला खोबरा.
ओला खोबऱ्याचा चून.
Okay okay. Supresh तू काय करतोय?
डाळ
डाळ झाली ना मग अशी?
अरे उकडून झाली.
हां ती उकडून घेतलेली काय? हां का, ठीक आहे.
कांदा बी नाही
त्याच्यात कांदा नसतो, नुसता खोबऱ्यात असतो.
हे काय टाकलं तू? तेल. फर्स्ट टाइम करतोस की अगोदर केले?
तुले टाक
आजचा आणि कालचा आहे की.
जरा.
अरे घरी काय प्रॉब्लेम असतील ना तर मीच बनवतो रे बाबा जेवण.
एक दिवस जाऊया दाखव बघाय एक
कधी ते बोलव मग आम्हाला पण.
तू का
दिवस
काय बोलतो?
बघतो
बघाय जाऊया.
बघायला नको, जेवायला जाऊया.
हा
त्याच विचारते, दोनदा जेवलाय माझ्याकडे.
कोण?
होय बाबू.
बाबू सांग कसं असतं जेवण.
मी पण ऐकलं होतं रे तू चिकन वगैरे भारी बनवतोस.
त्या त्यांना पण ऐकलं नव्हतं, ऐकलं होतं ना पिंट्या?
ऐकला तर बघत नाही तुम्ही.
बदलं खोटा वाटत काय बोलणार तू कशा हातात घेऊन दे मी याला काय काय टाकायचं असतं तो. हा
तू दाखव आता रेसिपी दाखव तुझी डाळीची.
बदाम
तू काय काय टाकलास पिंट्याचा सांगितलं ना?
हे आपले सगळे नॉर्मल मसाले आहेत.
हे चमचा आहे काय?
नॉर्मल मसाले सांग, काय काय टाकलं सांग परत.
चमचा आहे यात?
मिरची पावडर,
चमचा आहे काय?
मिरची पावडर,
थोडासा गरम मसाला,
ए भाऊ चमचा दे.
हां
खडे मसाले टाकलेत आज भरपूर,
एकच आहे चमचा
ओके. अजून?
बाकी काय नाही.
आणि मेन म्हणजे खोबरं.
दे दे त्यांना.
मेन म्हणजे ओल्या खोबऱ्याचा सून,
हे कावील काय
हां
त्याची अशी एकदम ग्रेव्ही केलेली आहे बघ,
इथं भया.
मसाले वगैरे टाकलेत,
झणझणीत. मसाले म्हणजे काय आहे मसाला फक्त याच्यात मिरची पावडर आणि गरम मसाला.
मिरची पावडर, ओके. आणि इकडे काय काय टाकला? हां मिरची, तेजपत्ता, कढीपत्ता.
मिरची, तेजपत्ता, कढीपत्ता
हे मसाला टाकले.
आणि गंप्याचा कुठे पत्ता?
दे इकडे दे.
अरे गंप्याचा पत्ता कुठं आहे?
हा माझा बघ लागला इथं.
गंप्या बेपत्ता आहे,
अरे गमता बाहेर गेला
बाहेर गेलाय तो, अमेरिकेला गेलाय तो, येईल नंतर.
गेला आता. अरे लग्नाची गडबड आहे रोज त्यांच्या तिकडे बाहेर आहे कामात.
हां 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 बरोबर, शॉपिंगला गेलाय तो, शॉपिंगला अमेरिकेला गेला ना,
हा तो एकटाच गेला
एकटाच गेलाय तो, येईल
हा आला याच्यात जाऊन जपान मधून परवा.
जपानमधून
ना. आम्ही जपानला नाही गेलो, आम्ही मुंबईत गेलेलो.
मुंबई. हां तो,
मुंबईतला फ्लाईट नाही काय गेला?
फ्लाईट नाही ना, आम्ही मांडवी ट्रेनने गेलेलो आणि येताना सुतारीन घरी आलो.
हां ते आहे Yesmaharaja व्हिडिओ आलेला आहे त्याचा. चिकन टाकला पण पिंट्या तू बोललाच ना यार.
हा कोंबडीत कोंबडी निघाला आज.
अरे काय यार, ते रेसिपी सिक्रेट ठेवायची ते, हा त्याच्यामुळे सांगत नाही.
ए बाबाला मसाला दे.
तिकडेच असं ना आपलं, आपण
मग
आणि काय जरा हिशोब कर
असं काय दडवून नाही ठेवत कुठल्या गोष्टी.
मग मग ते दाखवत नाहीस तू.
आपण व्हिडिओ सगळं ओपन दाखवतो.
चांगला करा. कांदा आधी टाकायचा की नंतर?
सगळा टाक, सगळा टाक. काय करताय टाकतोय
पण मगाशी कांदा नाही का टाकलं?
इकडे चिकन आणि इकडे डाळ. काय टाकला?
काय तरी कांदा काय सांगू आपण
कांदा. जोरदार अशी तयारी चालू आहे केळवणाची. टोमॅटो, कांदा, खोबरं,
एकदाच टाक, सगळं भाजा चांगलं काय.
ग्रेव्ही करून घेणार रे इथे.
टेन्शन नको
मागे तर नुसतं चांगला कर
मीठ,
करायचं म्हणून नुसतं करू नको.
लाकडा आहेत तशी जाडी ती.
चवीनुसार मीठ ना.
होय Formal shirt, formal pant.
मी जास्त माझ्या सदरा लंगा घालणार काय पण होत.
Formal shirt, formal pant.
तुझ्या लग्नात जे होतं तेच घालणार आहे, तसेच सेम.
आणि कुर्ता पायजा, कुर्ता वगैरे काय, सदरा वगैरे, शेरवानी,
ते नको नको आपल्याला. ते एक दिवस घालणार आणि पडून राहणार एक दिवस घालून.
सफारी. बरोबर बरोबर बरोबर, तो पण पॉईंट आहे तुझा. डाळ होते का ना तू?
होय रे, भाजून घेतो मस्त पैकी.
गरम मसाला काय टाकतो मी. काय जाऊ जाता
तू गेलास कुठे पण कपडे वगैरे एवढे भारी घातले?
वास घेऊन दे कसं येतं.
थंडी लागता, स्वेटर आहे.
मग ठेवल्या कशा कोण बरोबर चांगला.
हां,
हे काय
अरे काहीतरी वाट लावतोस तू.
काय हे काय टाकतोस
काय माहित नाही काय दहा
सांग काय ते?
नको काय मेरे वेळ मेरे त्याच्यात.
चिंच,
ते आंबट कशा मागवतो पेन पाण्यात नागे तू?
बस बस बस.
तिखट मसाला ना, मग
नाही
गरम मसाला,
गरम मसाला. हा कुठला मसाला?
ह्यो तिखट मसाला.
हा तिखट मसाला, गरम मसाला, तिखट मसाला.
बास ये बास.
जराशी उरले रे.
अरे कमी प्रमाणात टाका काय ते, सकाळी नाग्याला त्रास
त्याच्यात टाकू काय
हे बाबू ठेव.
होतो सकाळचा.
पाणी घे.
हे फडका दे. हे पाणी दे नागेर या.
झालं चिकन?
चिकन झाला बघ.
अरे बाबा पाणी टाका त्याच्यात रे.
अरे मस्त रे, एक नंबर.
हो
अरे काय करताय का मेल्यानू?
काय नाही
गदलव गदलव.
पाणी चांगलं, पाणी नाही एकतर.
बघ की हवा.
वर सगळा वत यायचा
तिकट होईल की काय मी लागले दा
मग
मस्त रे.
टाकू का ही डाळ?
टाक.
चिकन मध्ये पाणी नाही.
तर ही उकडलेली डाळ टाकतोय,
नको चिकन मध्ये पाणी नको टाकू.
नाही पाय काय नाही चुका चिकन.
ए लसूण कशा ठेवलेली?
मसूर स्पेशल. वाव, एक नंबर,
राहून दे मस्त काय ते टाक याच्यात, चल वर
एक नंबरच आहे रे.
पाणी टाक रे.
अक्का मसूर ना,
होय
ही फेमस आहे ना पिंट्याची आजची.
फेमस आहे बाबा, डेंजर.
आता लसूण कशा
हा रे,
तर राहून दे, टाक ती.
एक तांबे पाणी टाक.
बाहेर नाही.
अक्का मसूर
बस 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 बस.
दादा
एक नंबर कलर आलाय. चिकन पण आणि मसूर डाळ पण. हे तू हॉटेलमध्ये शिकलास ना 5 स्टार?
शिकला ना, शिकवला मी.
हां, म्हणजे तू तिथे शिकवून आला सगळ्यांना. मस्त रे. तर इकडे चिकन पण शिजतंय आणि डाळ पण शिजते.
चिकन शिजताना चिकन झालंय ऑलरेडी, तयार झालंय, आता उतरायचं आहे खाली.
झालं आहे. ओके,
ढवळ ढवळ म्हणजे ढवळ.
रोशनला फोन लाव, रोशनला फोन लाव.
रोशनला फोन करा.
नाग्या, रोशनला फोन लाव.
मला रेंज नाही आहे.
झालं आता, आता होती रेंज.
आता रेंज होती तू.
लावला फोन, लाव, बोलव
अरे आवाज जात नाही पलीकडं.
का, बोलो बोलो.
स्पीकर गेलेला.
सुप्रेश लाव रे फोन. ते परत एकदा सांग ना कसं कसं एकदम स्टार्टिंगपासून ज्यांना रेसिपी
तेच नाही त्याच्यात.
कांदा बिंदा टाकला म्हणून सांग.
समजून घ्यायची असते त्यांना.
थोडासा कांदा एकदम, म्हणजे आपण जेवढे लसूण टाकतो ना त्याच्यापेक्षा जरा जास्त एक कांदा घ्यायचा, एक टमाटर आणि म्हणजे क्वांटिटी ना अवलंबून किती क्वांटिटी असेल.
ओके. ओके. किती जणांना आता आपण 8-9 जण आहेत.
हां, आता 8-9 जण, त्याच्यामुळे एक कांदा, एक टमाटर,
हां
एवढा कांदा दिसला नाही
एक मोठा नारळ वला, त्याचा चून आणि ह्याच्यात मिरची पावडर आणि गरम मसाला, बाकी काय टाकलेलं नाही.
हां, ओला नारळ.
आणि खडे मसाले आहेत, महत्त्वाचा विषय.
ओके, हे भारी होतं ना असं केलं तरी पण.
हां,
ह्याला हे नाही लागत ना वाटण?
नाही नाही वाटत बिटत नाही.
हां, मग एकदम लवकर करायचं असेल तर एकदम अचानक, म्हणजे अचानक ठरलं असेल प्लॅन तर ही बेस्ट रेसिपी आहे ना.
बेस्ट रेसिपी म्हणजे याची चव जरा वेगळी आहे, खतरनाक.
हां, गावठी गावरान, गावरान पद्धत.
हां,
आणि डाळीची रेसिपी सांग थोडक्यात.
डाळीची काय त्याला मसूर, अख्खा मसूर आहे तो
तो पहिला उकडून घ्यायचा ना?
उकडून घ्यायचा ते.
ओके.
त्यानंतर कांदा, टमाटर, ओला खोबऱ्याचा चून असला नसला काय फरक नाही पडत, त्याची ग्रेव्ही करायची. बाकी काय खडे मसाले असतील खडे मसाले वापरायचे, चिकन मसाला, मिरची पावडर, ओली मिरची टाकायची आणि सणसणीत ग्रेव्ही तयार करायची, नंतर डाळ टाकायची.
आणि ओके, भारी होते नाही?
हां
मस्त होते. ही डाळ असली की चिकन रस्सा नसला तरी चालतो ना?
हो,
हे रोशनला फोन लाव, लागतोय की नाही?
हे उतरव रे चिकन.
हा, नाग्या गेल्या ना, नाग्या गेल्या बोलवायला, रोशनला बोलवायला गेल्या नाग्या. चिकन उतरवत आता. हा, एक नंबर, मस्त रे, नंबर. डाळ पण झाली ना?
डाळ झाली, कळायला विषय संपला. चला आता डाळ पण झालेली आहे.
चला, चिकन पण झालं आहे आणि डाळ पण झाली.
काय म्हणा बाय, हा बघ
कांदा लिंबू कुठे रे? कांदा लिंबू टोमॅटो पण कापलेले आहेत. काय होतं?
डाळ जरा.
हां,
काय रे देवा, टाकून मग त्याच्यात धुवायला लागेल त्या.
हां, कॉल लागलाय ना?
अरे चल. झाला म्हणजे वाट बघतोय.
झाला झाला, चल लवकर चल.
हा, लवकर ये.
लागला ना कॉल रोशनला?
लागवला येत आहे.
येतोय ना? चालेल, आता रोशन आल्यावरच भेटूया.
इकडे पिंट्या भात वाढून घेतला, बाबू डाळ वाढतोय
तू नको ना.
बर माझं नाही हा.
पाठवून.
हा, मी घेतो डाळ माझी.
रुपेश बसलाय, बबलू पण.
सगळ्यांवर जरा जरा लाव, ढीगभर लावून ठेवू नको.
ज्याच्यासाठी केलंय तोच नाही आलाय. काय आशिष, बरोबर ना?
येतोय मी आला आला नाही.
कुठं आहे? येईल आता तो थोड्या वेळ.
ये ते लावा.
मी गेलो होतो, तो बघा आला, तो बघा तिकडून येईल आता.
काय टाकतोय?
हा बघा रोशनदा आलाय. रोशनदाचीच वाट बघत होते सगळे.
इकडनं काय करतोस तू? डायरेक्ट जागेवर ये चल.
माझी जागा ठेवली वाटतं मिडलला बरोबर.
चला. हा मिडल आहे.
Kelvan आहे तुझं, असंच नाही तर ते बोल काय तर.
डायरेक्ट
तुझ कसा माहित तयारी नसतं त्या कसा माहित रे तयारी ना
पाणी बिणी घेऊन डायरेक्ट.
अबो तयारी न झाला.
माहित होता.
काय नाही, ठरलेलं असतं सगळं आपलं,
काय ठरलेलं असतं?
सगळ्यांना माहिती आहे.
तर मंडळी जेवण झालेले आहे, सगळे जेवायला बसलेले आहेत रोशनच्या केळवणला.
आल्याला सगळे कालवा सुरुवात केला नाही.
आशिष कुठं आहे?
आशिष समजून जा ना.
इकडे प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळं.
म्हणजे बघा, माझी पण काढून झालेली आहे वाटतं.
<laughs>
सगळ्यांना फोन लावून वैतागली म्हणणार झाल्या तर काय होईल.
अबो अरे हे दादा दादा दादा, हे बो रोशनदान सुरू नाही केला
चला चला चला,
इकडे.
नाही तोपर्यंत इकडे सुरुवात केला नाही बोल.
हा, तर आशिषचं लग्न झाल्यापासून आशिषची काढतात, आता माझी पण एक काढायला सुरुवात करणार आहेत, काढलेली असेलच.
बोल.
काढणार नाही, काढलेली आहे आज.
हा सांगा इकडे घे.
आज काढलेली आहे थोडीशी. आजपासून सुरुवात, आजपासून सुरुवात.
मग ते माहिती आहे. हा आजपासून सुरुवात झाली आहे काढायला.
हा
बरं, तर मंडळी त्यांचा फोन येत होता मला सारखा सारखा, जरा घराकडे जरा गडबड असल्यामुळे तुम्ही गडबड पाहताय आपले Yesmaharaja चॅनलवर पाहताय तुम्ही व्हिडिओ आपले, तिकडे जरा धावपळ असते कामाची जरा. तर लग्न असल्यावर घरामध्ये कशी धावपळ असते तुम्हाला काय वेगळं सांगायला नको, प्रत्येकाच्या घरी असते. तर तसं हा बोललाच आहे ना,
ते मगाशी मी बोललो आहे, 2 महिने तयारी चालू आहे, काय नाही काय नाही, बारीक सारीक गोष्टी असतात.
हां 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 ओके. तर तशीच जरा गडबड सुरू असल्यामुळे जरा उशीर झाला मला. त्यांनी छान आता इकडे मला एक केळवण असं म्हणता येईल याला, तर केळवणचं मस्त छान जेवण केलेलं आहे आपलं, रेग्युलरच असतं जे की छान असणारच आहे, सगळेजण खातायत, आता आपण पण खाऊया, तुम्ही पण या आमच्या या पंक्तीत.
ट्रेंडिंग विषय आहे.
सगळे हायू हायूर काय येत आहेत.
मस्त एकदम झणझणीत झाला.
एक नंबर झालाय.
आता हायवे करताय त्याच्यावरूनच समज,
हा.
म्हणजे तिखट असं नव्हे, एकदम झणझणीत झालं मस्त. सर्दी वर्दी अगदी लगेच पळून जाईल.
हम्म.
एक नंबर. आणि असं सड्यावर म्हणजे जेवायची मजाच वेगळी.
पहिलाच Kelvan असेल असं सड्यावर ना.
बरोबर, कोणता तरी पहिलाच असा केळवण झाला सड्यावर. ठीक आहे, नाग्या शेठ पण आता बसले आहेत. नाग्या तर सुरुवात करा तुम्ही.
सड्यावर काय रे? अरे.
बांधले ना रुपया.